Vasai Virar शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त Anil Kumar Pawar यांच्या शासकीय निवासस्थानी 29 जुलै रोजी ईडीकडून छापा टाकण्यात आला होता. ही कारवाई एकाच वेळी पवारांच्या 12 ठिकाणी करण्यात आली आणि या छाप्यांमधून मोठ्या प्रमाणात घबाड मिळाल्याची शक्यता सूत्रांकडून व्यक्त करण्यात येत आहे. या संदर्भात ईडीकडून अधिकृत प्रेस नोट अद्याप जाहीर झाली नाही. Anil Kumar Pawar यांच्यावर त्यांच्या कार्यकाळात 2000 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा गंभीर आरोप माजी नगरसेवक आणि स्वराज अभियान संघटनेचे अध्यक्ष धनंजय गावडे यांनी केला आहे. विशेष म्हणजे Vasai Virar महानगरपालिकेला क वर्गाची पालिका असताना पवार हे IAS नसतानाही त्यांना आयुक्तपद देण्यात आले होते. ते MPSC मार्गे अधिकारी म्हणून कार्यरत होते आणि केवळ मागील 1.5 वर्षांपूर्वीच त्यांची IAS पदी नामनिर्देशित पदोन्नती झाली होती. 17 जुलै रोजी Anil Kumar Pawar यांचे बदलीचे आदेश निघाले होते आणि मनोजकुमार सूर्यवंशी यांची त्यांच्या जागी नेमणूक झाली. मात्र पवार यांनी 28 जुलै रोजी आपलं पद सोडलं. या 10 दिवसांच्या कालावधीत सुमारे 70 बांधकाम परवानग्या त्यांनी मंजूर केल्याचा आरोप गावडे यांनी केला आहे. त्यामध्ये आर्थिक लाभासाठी गैरप्रकार झाल्याची शक्यताही वर्तवली आहे. स्वराज अभियानचे अध्यक्ष आणि माजी नगरसेवक धनंजय गावडे यांनी या संदर्भात आवाज उठवत या सर्व परवानग्यांची सखोल चौकशी करण्याची मागणी केली. विशेषतः या 10 दिवसात कुणाला कंप्लेशन सर्टिफिकेट आणि ऑक्युपेशन सर्टिफिकेट देण्यात आले त्याचीही चौकशी करावी अशी त्यांनी मागणी केली. पवार यांच्या निरोप समारंभाच्या सायंकाळी त्यांच्या शासकीय निवासस्थानी अनेक बिल्डर आणि ठेकेदार जमले होते. याची नोंद घेत त्याचीही चौकशी व्हावी अशी मागणी करण्यात आली. मनोजकुमार सूर्यवंशी यांनी यापूर्वी प्रकरणाची माहिती मागवली असून 10 दिवसांतील आणि त्यांच्या संपूर्ण कार्यकाळातील अनियमित परवानग्यांची चौकशी करण्यात येईल असे स्पष्ट केले आहे.
या संपूर्ण या 10 दिवसाच्या कालखंडाची आम्ही जेव्हा माहिती घेतली तेव्हा आमच्या असं निदर्शनास आलं की जवळजवळ 70च्या आसपास बांधकाम परवानग्या आणि भोगवटापत्र यांनी त्या दरम्यान वितरित केलेले आहेत, जे नियमाला धरून नाहीत. आणि त्याबाबतचं पत्र मी स्वतः 25 तारखेला 25 जुलैला पालिका आयुक्त आणि जे ADTP आहेत त्यांना मी ते पत्र दिलेलं आहे की या सर्व एकतर भोगवटापत्र किंवा CC रद्द कराव्यात किंवा त्यांची फेर चौकशी करावी, कारण यामध्ये बरेच UDCPRचे जे नियम आहेत ते डावलले गेले आहेत असं माझी माहिती आहे. आतापर्यंत जेवढे नाला Vasai Virar शहर मनपाच्या इतिहासामध्ये जेवढे आयुक्त झाले त्यातलं सर्वात भ्रष्ट आयुक्त म्हणून Anil Kumar Pawar यांची नोंद राहील. कारण एकही क्षेत्र, मग ते सफाईचं असो, आरोग्याचं असो, बांधकाम असो, माहिती तंत्रज्ञान असो किंवा इतर कोणती क्षेत्र असतील, असं एकही क्षेत्र या माणसाने जिथे भ्रष्टाचार करायचं ठेवलेलं शिल्लक ठेवलं नाही. आणि अतिशय म्हणजे त्यासाठी लागणाऱ्या FDs प्रसंगी दबाव आणून FDs तोडणं आणि मनमानीपणे ठेके देणं, म्हणजे कितीतरी ज्या कोविड कार्यकाळात काही नियमाखाली टेंडर्स दिली गेली, बऱ्याच वेळेला कोविडमध्ये काही टेंडर्सचे नियम फॉलो करू शकत नव्हते, म्हणून जी सूट होती महानगरपालिका अधिनियमात 522चा एक तो नियम आहे, त्या अंतर्गत हे मासे अजूनही टेंडर काढत होते. यांनी जो भ्रष्टाचार केला आहे तर ज्याची जर नीट चौकशी झाली तर कमीत कमी तो 2 ते 2.5 हजार करोडचा भ्रष्टाचार बाहेर येईल. आणि Vasai विरारच्या सामान्य करदात्याने जे फार कष्टाने कर भरलेला आहे तो कर या माणसाने कसा उधळला आणि संपूर्ण प्रशासन याला कसं सामील होतं ह्याचं एक भयावह चित्र पुढे येईल. तुम्ही जर पश्चिम पट्टीमध्ये, पूर्व पट्टीमध्ये जर बघितलं तर कामण असेल किंवा त्या आजूबाजूची जी गावं, गावाच्या गावं उद्ध्वस्त झालेली आहेत. अक्षरशः म्हणजे जमीन माफियांच्या जोडीला महानगरपालिकेचे अधिकारी काम करायचे. हे होते, हे आयुक्त त्याला जबाबदार आहेत. तत्कालीन अतिरिक्त आयुक्त होते रमेश मनाळे, या सर्व गोष्टींना जबाबदार आहेत. गावाच्या गावं उद्ध्वस्त केलेली त्यांनी.